नाम?
मेरा नाम सोहेल बेग.
आपके रहवासी तलेगांव के?
तळेगांव रहवासी.
अभी जो आपका जो घर, जो आपके जो ताइबा का जो घर है, काका का, ये घर कितने साल पहले टूटा?
हाँ. हो. पहले 4-5 साल पहले गिरा था घर हमारा.
कौन गिरा है?
ये रोड वाले गिरा थे, बैंड वाले.
क्या बोल के?
कि रोड बड़ा करने वाले बोल के, 50 फीट इधर, 50 फीट उधर.
अभी जो तुम्हारा घर जो गिरा है, वो घर से कितनी दूर में रोड बन रही?
अभी तो उससे और 5 फीट आइलोर रोड आ गया इधर सामने.
आइलवर?
हाँ.
जो तुम्हारा जो घर गिरा, उसका रोड को भी फायदा नहीं हुआ और घर वालों को फायदा नहीं हुआ?
उससे आइलोर आया अभी. नहीं, वैसा नुकसान हुआ वैसा था हमारा अभी.
नुकसान हुआ?
हाँ, नुकसान हुआ.
तो अभी रोड का नाली कहाँ है तुम्हारे घर से?
घर से नाली और आइलोर आ गई 5 फीट अभी.
पहले की नाली छोड़ के और अंदर ही?
हाँ, अंदर आ गई नाली अभी.
रोड छोटी कर रही इसका मतलब?
रोड छोटी हो गया अभी, ट्रैफिक जाम होता है यहाँ पे और हमारी परेशानी है जो बस स्टैंड में घर है उनकी. अभी ऑटो पॉइंट ऑटो कहाँ लगना है अभी, वही परेशानी है. मुश्किल में मामला आ गया पूरा बस स्टैंड का तो.
जब बाहर गांव से जब तुम्हारे गांव में वहाँ नहीं गा, तो वो गाड़ी वाले को तुम क्या क्या परेशानी दी आज तक, रोड छोटी है बोल के?
रोड छोटी है बोल के पहले तो परेशान थे, और छोटी हो रही उससे रोड.
गाड़ियाँ डबल गाड़ी डबल जाती कि नहीं ऐसी?
गाड़ी डबल तो आप पास नहीं होंगी, अभी तक गई, लेकिन आज के बाद कभी गाड़ी जाएंगी नहीं डबल.
अभी जो नाली का जो
कुछ लोग का ये भी कहना है कि बाईपास होना, लेकिन बाईपास नहीं होना, गाँव में से रोड जाना.
जाना.
50 फीट इधर जाना, 50 फीट उधर जाना.
जितनी एस्टिमेट में है, जितना एस्टिमेट है उतना काम हो रहा क्या, आपको पता है क्या?
नहीं हो रहा, नहीं हो रहा, नहीं हो रहा.
नहीं हो रहा ना?
6.5 मीटर का एस्टिमेट था. उसमें से 5 मीटर का काम हो रहा खाली.
5 मीटर का हो रहा.
हाँ.
1.5 मीटर का समझो कम हो रहा.
काम हो रहा.
आज आपल्या तळेगाव, तालुका उमरी, जिल्हा नांदेड या मार्गानं जे 29 किलोमीटर उमरीपासून नायगाव साईडपर्यंत 29 किलोमीटरचा जे आपला रोडचा काम चालू आहे, याच्यामध्ये तुम्हाला काय बदलाव दिसते?
बदलाव दिसते कारण काय आहे, रोड मोठी पाहिजे, वाहन जायला अडचण होऊ लागली हो. अशी आहे माझी एक कल्पना आहे की रोड मोठं व्हावं.
आता आपल्याला पहिल्याचे जे जुनी रोड आहे त्या जुनी रोडपेक्षा मोठी दिसते का?
मोठी मोठी दिसणार ते त्याच्यावर ते बांधायला बांधकाम नालीचं चालू आहे.
त्याच्यावरच आहे.
त्याच्यावरच आहे, काय बी बदल झाला नाही. मेहरबानी करून माझी कळकळीची विनंती आहे की थोडं जे कारण ते जे काय GRमध्ये जे आहे ते शाळाची व्यवस्था, पोरं येतात जातात, अडीअडचण तर गाड्या लावायला कुठे हे आहे. मग मेहरबानी करून थोडं रोड वाढवावी.
आपण त्या इंजिनियर किंवा त्यांच्या कन्स्ट्रक्शनच्या कंपनीवाल्यांना काहीतरी आपण याच्या विचारलात का की इस्टिमेटमध्ये जे काम आहे ते करायला का काय म्हणून काहीतरी?
नाही, विचारलं नाही, ते भेट झालं नाही आपली. मेहरबानी करून जर ते रोडचं वाढवायला करावं काय.
नमस्कार, मी RTI news 24 HD Farad Beg Talegaonkar. आज मी तळेगाव, तालुका उमरी, जिल्हा नांदेड या गावात जे रोडचं काम चालू आहे ते रोड इस्टिमेटप्रमाणे न करता इस्टिमेटचे दुर्लक्ष करून त्याला साईडला ठेवून हे रोडचं काम चालू आहे. आज उमरीपासून 29 किलोमीटर अंतराचं हे जे रोडचं काम चालू आहे, तर त्यामध्ये उमरीच्या लगतच 3 किलोमीटर अंतरावर एक गाव आहे तळेगाव. ह्या गावातल्या लोकसंख्या कमीत कमी 6 ते 7 हजार लोकसंख्या असून जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा रोडच्या लगतच आहे. तर त्या शाळेमध्ये जाते वेळेस त्या विद्यार्थ्यांना जे त्रास होतो, आम्ही पाहिलोत कित्येक वेळेस अपघात झाला किंवा कोणत्या गाडीला जर धक्का बी लागला, कोण्या गाडीचा, आपल्या कोण्या गाडीला किंवा माणसाला बी जर दगड बी लागला, तर त्या ठिकाणी दुसऱ्या गावाच्या वाहन चालकाल इतकं त्रास, नाहक त्रास देतात की आमच्या रोडवरून चलता तुम्ही, गाडी स्पीड का नेता, दमानं नेता येत नाही का? हे सगळे संपूर्ण सांगणारे आज कुठं गेले मला माहीत नाही. आज 1 ते 2 महिना झाला हे काम चालू झाला, त्यापासून आजपर्यंत कोणीही पुढारी तळेगावातले जे वरिष्ठ नागरिक व नेते मंडळी हे कोणीच मला आढळून आले नाही. यासाठी मी स्वतःच आज या रोडवर उतरलेला आहे की या रोडलगत जर माझ्या भावाचा बी, माझ्या नातेवाईकचा बी जर घर असला तर त्यांनी मला क्षमा करावे, कारण की आज तुमचे बी मुलं बाळं ह्या रोडच्या साईडनं शाळेला जात असतील व जातात, तरी तुम्ही या कामाकडे जे दुर्लक्ष करत आहात जाणून बुजून किंवा मला माहीत नाही दिशाभूल करून, तर माझं एकच म्हणणं आहे शासनाला, हे जे काम आलेलं आहे त्या कामाच्या मंत्र्यांना हे माझी एक विनंती आहे, जे तळेगाव लोकसंख्या जास्त असून सुद्धा ह्या ठिकाणी 20 फूटचा रस्ता सुद्धा दिसून येत नाही आणि फक्त दिखाव्यासाठी की काम चालू आहे याच्यासाठी नालीचं काम तितकंच आणि तेच नाली तोडून त्याच नालीच्या ठिकाणी काही भागामध्ये असं बी आहे की जे जुनी नाली आहे सोडून टाकून अजून आपल्या जुन्या जे काम, जे रोड होय त्या रोडाच्या भाग तोडून त्या रोडामध्येच नाली बांधण्यात येत आहे. आपण बघू शकता, मी आता पुढे चालून व्हिडिओ घेणार आहे. तरी माझी एक विनंती आहे गावकऱ्यांना व शासनांना व कॉन्ट्रॅक्टरला, जे राजसेतूचे जे कर्मचारी अधिकारी आहेत त्यांना सुद्धा विनंती करतो मी, तुम्ही हे काम इस्टिमेटप्रमाणे करा, कारण की गावातले व्यक्ती एकमेकाला भिवून किंवा कोणाची दामदुपटी असते याच्यासाठी त्यांनी कोणी पुढे येऊन सांगत नाही. मी मीडिया आहे, मला माझा अधिकार आहे, याच्यासाठी मी सांगू इच्छितो. हे जे काम चालू आहे हे एकदम निकृष्ट दर्जाचं तर मी म्हणू शकणार नाही, कारण की काम आताच चालू झालेलं आहे. तरी इस्टिमेटच्या प्रमाणे हे काम चालू केले नाही तुम्ही. तुम्हाला ग्रामपंचायत ठराव दिली का, कोण दिली हे मला माहीत नाही, पण हे जे आज काम चालू आहे हे काम कोणीतरी व्यक्ती गावातला बंद केला, असं केला म्हणून मला माहिती मिळाली. याच्यासाठी मी आज तळेगावला उतरलेला आहे. आपण बघू शकता गावाच्या बाहेर बळेगाव रोड ह्याला एक टर्निंग आहे, त्या ठिकाणी सुद्धा किती जागा सोडली आपण बघू शकता. इकडं जागा असून सुद्धा नालीचं बांधकाम जे आहे आतमध्ये करत आहे रोडच्या. आपण बघू शकता ही रोडचं अंतर फक्त 7 फूट आहे इथून नाल, आणि हे 20 फूट रोड नाही, 15 ते 16 फूट रोड असे होत होत होऊन दिसत आहे आपल्याला. तर याच्याकडे गावचे पुढारी, नेते मंडळी व गुत्तेदार व शासन जे काम ज्या निधीतून आला ते सुद्धा याच्याकडे लक्ष देऊन हे काम चांगल्या पद्धतीने करून देण्यात यावे म्हणून माझ्या मीडियामार्फत मी
प्रस्तावामध्ये नाही, तिथे मी सुद्धा मांडलं की मी म्हणून त्याला फोन आलो, मध्ये लिहून टाक, याच्यामध्ये नाही.
इसको कितने कोटी आए आप निकाल ना, मैं डाल रहा हूँ, बाद में डाल रहा हूँ, मैं माहिती अधिकार डाल रहा हूँ, मैं माहिती अधिकार डाल रहा हूँ अभी।